तुम्हाला माहिती आहे का की वटपोर्णिमा सण का साजरा केला जातो? याला फक्त एक पौराणिक कथा कारणीभूत आहे की एक वैज्ञानिक दृष्टिकोन? जाणून घेऊया सविस्तर आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रियंका, सोल spiritual मध्ये आपलं मनस्वी स्वागत. वटपोर्णिमा हा हिंदू संस्कृतीतील एक महत्त्वाचा सण आहे, जो मुख्यतः लग्न झालेल्या स्त्रिया त्यांच्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी साजरा करतात. हा सण ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. वडाच्या झाडाभोवती 7 वेळा फेरे घेतले जातात आणि झाडाला दोरा गुंडाळला जातो. अशी ही कथा आहे. या दिवशी सावित्रीने तिचे पती सत्यवान यांचं प्राण यमराजाकडून परत मिळवलं होतं. बऱ्याच जणी या दिवशी उपवास करतात आणि पूजा झाल्यावर उपवास सोडतात. हा सण महाराष्ट्र, गुजरात आणि कर्नाटकमध्ये विशेष उत्साहाने साजरा केला जातो. वटपौर्णिमेचा सण सत्यवान सावित्रीच्या कथेशी जोडला जातो, पण त्याच्या मागे काही माहीत नसलेले ऐतिहासिक आणि सांस्कृतिक पैलू देखील आहेत. वडाचं झाड हे फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही, तर आयुर्वेद, पारंपरिक ज्ञान आणि पर्यावरणाच्या महत्वामुळेही पूजनीय मानलं जातं. वैदिक काळापासून वडाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक मानलं गेलं. वडाची मुळं म्हणजे ब्रह्मा, जो निर्माता आहे. खोड म्हणजे विष्णू, जो पालक आहे. फांद्या म्हणजे महेश, जो विनाशक आहे. तर काही अभ्यासकांच्या मते सावित्री ही केवळ पौराणिक व्यक्ती नसून ती वैदिक काळातील प्रतिकात्मक स्त्री होती, जिने आपल्या बुद्धी, निष्ठा आणि धैर्यानं समाजात उच्च स्थान मिळवलं. ही कथा नारी शक्तीचं प्रतीक आहे. ती केवळ पतिव्रता नव्हे, तर मृत्यूशी झुंज देणारी नारी आहे. प्राचीन काळात स्त्रियांना धार्मिक आणि सामाजिक कार्यक्रमांतून दूर ठेवलं जात होतं, पण वटपोर्णिमा हे स्त्रियांसाठी खास व्रत होतं, ज्यात त्यांना स्वतंत्रपणे पूजा, उपवास आणि सामाजिक एकत्र येण्याची संधी मिळत असे. हे व्रत त्या काळातील स्त्रियांना सामाजिक सशक्तीकरणाचं एक अप्रत्यक्ष साधन ठरलं. वडाचं झाड 24 तास ऑक्सिजन देतं असा समज आहे. जरी हे पूर्णपणे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालं नसेल, पण त्याला जीवनदायी झाड मानले गेले. या सणाद्वारे वृक्ष संवर्धनाचा अप्रत्यक्ष संदेश दिला जातो. हा सण आज पतीच्या दीर्घायुष्यासाठी एवढाच भासत असला तरी त्यामागे निसर्गपूजा, नारी शक्ती, सामाजिक सशक्तीकरण आणि परंपरा जाणीवा यांचं गूढ मिश्रण आहे. अशा पद्धतीने वटसावित्री पौर्णिमा हा सण मुख्यतः विवाहित हिंदू स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी साजरा करतात. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि सावित्री सत्यवान यांच्या प्रेम, निष्ठा आणि त्यागाचं स्मरण करतात. अशा पद्धतीने आपल्या परंपरांना फक्त मिथक किंवा पौराणिक कथा कारणीभूत नसून त्यामागे आपल्या पूर्वजांचा वैज्ञानिक दृष्टिकोन आहे. आपल्या संस्कृतीबद्दल अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आमच्या Soul Spiritual YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.